मुंबईवरून जेव्हा येत होतो तेव्हा माझी ओळख झाली अ, आपले अ, खूप मोठे युट्यूबर आहेत, त्यांचं नाव आहे अ, जीवन कदम, अर्थातच अ, जीवन कदम ब्लॉग्स. आणि का ओघाओघाने मी आता जस्ट कामशेतच्या अ, या जस्ट टनल पास झाला आणि त्या फुटबॉलच्या इथे, आणि विषय एकच होता की अ, एक मी पण एक छो- छोटा युट्यूबर आहे, पण माझ्याबरोबर जी व्यक्ती आहे ती खूप म्हणजे अ, खूप अनुभवी आहे आणि त्याचबरोबर आहे ना अ, म्हणतात ना, ह्यांना बघून मी शिकतोय आता सध्या. तर जीवन दादा, खूप बरं वाटलं तुमच्याशी भेटून. काय बोलताय आता ह्या क्षणी?
नाही, मला विशेष कौतुक सांगायचं आहे की बैलगाडा शर्यती, आता हा तुमच्या चॅनलचा विषय आहे, राईट?
Yes, yes, yes.
तर माझा पण तो एक आवडीचा विषय आहे. आता आधी खूपच होता, आता थोडासा कमी आहे, कारण की मी वेगळ्या मार्गाला असल्या कारणाने. बट मला, मी गावाकडे असताना मी शर्यती चुकवायचो नाही.
Yes, yes. Yes.
आमच्या गावात खूप मोठा आखाडा भरायचा.
Okay. दादा, तुम्ही कोरेगावचेत ना?
पुन्हा मी बैलगाडी, कोरेगावचे.
Yes, yes.
आमच्या कोरेगाव भागामध्ये खूप मोठे मोठे आखाडे होते, त्या त्या आखाड्यांना मी जायचो.
Yes, yes. Yes.
हम्म. पुन्हा ती बैल पकडायची. आमच्या गावातली काही बैल असायची, काही ड्रायव्हर असायचे, तर त्यांच्यासोबत आम्ही जायचो.
Yes. बरोबर.
सो त्यामुळे ती एक वेगळी आवड होती. आणि sandynyadav म्हणून एक माझा मित्र आहे तिकडचा सातारचा, तो खूप चांगला युट्यूबवरती काम करतोय त्या क्षेत्रात.
Yes, yes, yes. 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 Yes, yes. Yes. Yes.
तर त्याच्या निमित्ताने अपडेट्स पण मिळत राहतात वरच्यावर.
Yes. Yes.
आता तुझा Channel हा Ketan, केतनकडून अपडेट्स मिळत राहतील.
Ketan. Ketan. Yes.
सो
पण अ, दादा अ, एक आहे, अ, तुम जीवन कदम ब्लॉग कंटिन्यू फिरणं असणं, पण त्याचबरोबर अ, एक जबाबदारी असते आपल्या फॅमिलीची.
फॅमिलीचे.
म्हणजे अ, आता वहिनी तुम्हाला खूप साथ देतात.
हा हा
मला एक सांग गोष्ट सांगा की एक युट्यूबर म्हणून आता तुम्ही खूप अ, तुमचं नाव आहे ह्या क्षेत्रामध्ये, एक काय विषय असतो की ती तो टप्पा कसा कसा आपण चढत गेलो पाहिजे, काय बोलताय तुमच्या अनुभवावरून?
हा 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 ओके, म्हणजे करिअर बद्दल बोलताय तुम्ही?
करिअर बद्दल. करिअर म्हणजे आपण जॉब करून या सगळ्या गोष्टी करतोय.
काय आहे की जो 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 विषय आपण निवडतो की नाही युट्यूबचा, तो विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल.
हम्म. Yes.
हा विषय आपल्याला किती लॉंग टर्म पर्यंत आपल्यासोबत राहणार आहे, म्हणजे त्याचं Age काय आहे हे समजून घ्यावं लागेल.
Yes. Yes.
जर तो आपल्याला आयुष्यभर पोचणार असेल तो शब्द, तो सब्जेक्ट, तर त्याच्याकडे आपण शंभर टक्के लक्ष द्यायला हवं, हो, काय हरकत नाहीये.
हम्म. Yes.
दुसरी गोष्ट, तो जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टला अनुसरून ब्रँड कोलॅबोरेशन येऊ शकतात का ह्याचा पण एकदा विचार करायला हवा.
Yes, yes. ज्या ऍड येतात त्या किंवा आपण ऍडव्हर्टाईज करतो त्या या ज्या करतो.
ऍडव्हर्टीज नाही, आपण स्वतःहून जे ब्रँड कोलॅबोरेशन जे प्रमोट करतो की नाही ते कोणत्या प्रकारचे येऊ शकतात आपल्या त्या कॉन्टेंट थ्रू, तर त्याचा एक एकदा विचार करायला हवा.
हा, येस. हम्म.
तरच आपल्याला त्यातून चांगलं अर्थार्जन होऊ शकतं जेवढे आपण Efforts टाकतो.
Yes. येस.
तर जर फक्त व्ह्यूजवरती आपण डिपेंड राहिलो युट्यूबच्या, तर ते खूप कमी मिळतात.
हम्म.
ते काही त्याच्याने काही आपलं घर चालणार नाही.
येस.
त्याच्यासाठी तुम्ही जॉब सोडून ह्याकडे फोकस करू नका. मी अर्थातच युट्यूबच्या भरोशावरती जॉब सोडलेला नाही.
<laughs>
पहिलं त्याचा तुम्ही स्टडी केला, अभ्यास केला.
हा, माझ्या कॉन्टेंटचा मी म्हणजे ऑफकोर्स ट्रॅव्हल कॉन्टेंट आहे तर त्याला मरण नाहीये. प्रत्येकाला आवडतं ट्रॅव्हल करायला, त्याच्यामुळे माझा प्रत्येक कॉन्टेंट हा नवीन असणार आहे, फ्रेश असणार आहे.
बरोबर.
मी जरी पुराणा होत असलो किंवा मी जरी ओल्ड होत असलो तरी ठिकाण जे आहे किंवा ते सीझन आहे तो नेहमी बदलत राहतो, ठिकाण बदलत राहतात, त्यामुळे त्या कॉन्टेंटला मरण नाहीये.
ते अपडेट होत राहतं.
आणि सोबतच जी क्वालिटी मी मेंटेन ठेवतोय, म- जो पॅटर्न किंवा जी स्टाईल माझी आहे त्या थ्रू जर मला माहिती आहे की व्हिडिओज किंवा ब्रँड कोलॅबोरेशन हे माझ्याकडे येतच राहणार आहेत, तर त्या पद्धतीने मी माझं ब्रँडिंग केलेलं आहे.
Yes yes
माझं जे के व्ही हे जे काही नाव बनलेलं आहे मार्केटमध्ये त्याला ब्रँडिंग म्हणू शकतो आपण.
yes yes yes
so असं जर क- केलं तर तुम्हाला लाईफ टाईममध्ये जास्त विचार करायची गरज नाही, त्या थ्रू तुम्ही खूप ब्रँड बनवू शकता.
गरज नाही. Yes yes. तर दादा खूप बरं वाटलं आणि आता तुम्हाला पण पुढचा प्रवास करायचा आहे, मला पण पुढचा प्रवास करायचा आहे.
हो हो येस,
पण जाता जाता एकच गोष्ट आहे, अं, तुम्हाला बघूनच सध्या आम्ही आता शिकतोय आ- आणि क- खूप बरं वाटलं, कारण का माझा एकच विषय होता की एकदा तरी म्हणलं जरा जीवन दादांना भेटूया, एक मार्गदर्शन म्हणतात ना, कारण का खूप अनुभवी आहेत तुम्ही या क्षेत्रातले.
शुभेच्छा तुम्हाला.
तर म्हटलं चला.
भेट कशी झाली सांगतो, भेट कशी झाली. मी इथे काउंटरला आलो होतो आणि माझा पाय असा पाठीमागे होता, नेमका मी पाय पाठीमागे केला आणि ह्यांचा चाललं हे चाललं होतं.
येस येस हा हा येस माझा अं, लागला.
सो असे ऍक्सिडेंटल भेट आहे.
येस हात नाही, पण दादा खूप बरं वाटलं.
एनिवेज,
आणि ह्या गोष्टी आहे ना, म्हणतो ना आपण योगा योगानं होतात.
योगा योग आहे ना, ऑफकोर्स.
म- मला तुमची भेटण्याची इच्छा सात आठ महिन्यापासून झालेली. तुम्ही जेव्हा पनवेलला राहायला आलात जेव्हा, तेव्हा मी एक विचार केला, म्हटलं कधी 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 आज उद्या आज उद्या, परत इथे तिथे शनिवार रविवार असलं की शूटिंगला जावं लागतं, व्हिडिओ बनवावे लागतो.
अरे बापरे, हा हा हा, ओके ओके, हा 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 हा,
पण ओघाओघाने असा इन्सिडेंट घडला आणि तुमच्याशी भेटला ते.
नाही, छान छान छान. I hope तुम्हाला जे मगाशी सांगितलेलं त्या गोष्टी फायदेशीर ठरल्या.
yes yes येस दादा, येस येस नक्की दादा. आणि खूप बरं वाटलं आणि असेच आपण भेटत राहू.
येस, शुभेच्छा शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
Yes, bye.
Yes.